बढ़ रही है दुनिया या घट रही है दुनिया, बढ़ रही है दुनिया या घट रही है दुनिया, तितलियों से समा गया है मंजिल, तितलियों से समा गया है मंजिल. कहने को तो दुख हो रहा है, कहने को तो दुख हो रहा है, लेकिन मोबाइल में ही सिमट गई है दुनिया, मोबाइल में ही सिमट गई है दुनिया. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवधर्मन देशापायी प्राण घेतले हाती, देवधर्मन देशापायी प्राण घेतले हाती. असे म्हणणारी एकेकाळची पिढी आज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या मोबाईलमधला जीबी डाटा संपवण्याचे ध्येय ठेवते आणि इंस्टाग्राम, फेसबुकवर रील स्क्रोल करत आपला दिवस घालवून बसते. तेव्हा व्यासपीठाला विषय मिळतो मोबाईल आणि त्याचे मानवी जीवनावर होणारे परिणाम. नमस्कार, मी प्रज्ञा शरद लिंगे, जय भवानी विद्यालय पाचवड शाळेची विद्यार्थिनी. आज व्यासपीठावर विषय मांडते आहे स्मार्टफोन आणि त्याचा मानवी जीवनावर होणारा प्रभाव. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. तीन एप्रिल तीन एप्रिल एकोणीशे त्र्याहत्तर रोजी मार्टिन कूपर या अमेरिकन इंजिनियरने मोबाईल जगासमोर मांडला. पुढे जपानने दोन हजार दोन हजार एक मध्ये थ्री जी मोबाईल लॉन्च केला आणि अखेर दोन हजार नऊ उजडले आणि दोन हजार नऊ मध्ये फोर जी मोबाईल बाजारात आला. पण खरंच खरंच कोणी विचार केला असेल का की हे छोटेसे यंत्र सारं जगच व्यापून टाकेल? पण हे विचारांच्या पलीकडचं होतं. सुरुवातीला तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात होणाऱ्या अधिकाधिक प्रगतीमुळे साऱ्यांनाच आनंद वाटत होता. वाटायला तर हवाच, कारण या छोट्याशा यंत्राने घराघरात शिक्षण पोहोचवले, दरीखोऱ्यात कानाकोपऱ्यात ज्ञान पोहोचवले, कित्येकांचे आयुष्य घडवले आणि कित्येकांना रोजगार मिळवून दिले, कित्येकांना ज्ञानाच्या सागरात बुडवले, तर कित्येकांना आपल्या आईवडिलांशी रोज भेटवले आणि कोरोनासारख्या महामारीत सारं जग बंद असताना शिक्षण सुरू ठेवले. म्हणावं तर लागेलच, काय अगाध महिमा या मोबाईलची. स्मार्टफोन कधीच वाईट नव्हता आणि नाही सुद्धा, फक्त वापरकर्ते हातच ठरवतात की तो चांगला की वाईट. ज्या स्मार्टफोनने या जगात अफाट प्रगती केली तो स्मार्टफोन आज अधोगती करण्यात अग्रेसर वाटतो. स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे मानेचे त्रास, डोळ्याचे त्रास, टिनिटस, सांधेदुखी असे आजार उद्भवतात. हे ऐकल्यावर वापरकर्ते म्हणतात, इतकंच ना? नाही, हा फक्त शरीरावर होणारा परिणाम आहे. स्मार्टफोनने मानवाच्या मनावर जरा जास्तच परिणाम केला. सोशल नेटवर्किंग मध्ये वावरणं झालंय, आभासी दुनियेत जगणं झालंय. सोशल नेटवर्क मध्ये वावरणं झालंय, आभासी दुनियेत जगणं झालंय. ना परिवार ना मित्र समुदाय, ना परिवार ना मित्र समुदाय, आयुष्य आज ऑनलाईन झालंय, आयुष्य आज ऑनलाईन झालंय.
खरं सांगायचं झालं, वास्तव सांगायचं झालं तर या स्मार्ट या स्मार्टफोनने मानवाच्या मानवा माणसातील माणुसकीलाच सुरंग लावला. एकाच खोलीत बसूनही एकमेकांकडे पाहणे सुद्धा होत नाही. कुणाचं दुखलं खुपलं तर विचारपूसही होत नाही. जेव्हा अपघातात एखादा व्यक्ती जीवन मरणाशी खेळत असतो तेव्हा स्मार्टफोन वापरकर्ते तिथे पोहोचतात तर ते फक्त व्हिडिओ काढायलाच. कोणी जन्माला आलं तर तिथेही स्मार्टफोनच पोचतात आणि कोणी हे जग सोडून गेलं तर तिथेही मानवाच्या अगोदर स्मार्टफोनच पोचतात. स्मार्टफोन मध्ये नवनवीन फीचर्स घेत गेले पण माणसाच्या गर्दीतून माणूस आज हरवत चाललाय. यावरूनच आठवते, हेलन केलर या जगप्रसिद्ध अंधश्रीला एका व्यक्तीने कुचेष्टेने विचारले, हेलन जी, अंधा होना इससे बुरी और क्या बात हो सकती है? त्यावर तिने उत्तर दिले, आग का होना और फिर भी अंधे के समान जीना, इससे बुरी और क्या बात हो सकती है? खरंच खरंच अगदी अशीच अवस्था झाली आजच्या नवयुवकाची. कारण डोळे असूनही आंधळ्यासारख्या वागणाऱ्या, तोंड असूनही मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या नवयुवकाला मोबाईलच्या अतिवापरामुळे आपल्या घराचं थिएटर झालंय आणि आपल्या आयुष्याचा सिनेमा झालाय याचं भानच राहिलेलं नाही. कारण मोबाईलवर दिवसभर सुरू असणारे नाच गाणी, नृत्य लावणी, व्हिडिओ क्लिप्स, व्हिडिओ गेम्स यात खरं सांगायचं झालं तर मनोरंजनापेक्षा, संस्कार दर्शनापेक्षा अंगप्रदर्शन, विकृत मनोवृत्ती असणाऱ्या S M S, WhatsApp, Facebook, Twitter यासारख्या माध्यमातून महिलांची व मुलींची केली जाणारी बदनामी, समाजातील संवेदनशील विषयांवर उठवल्या जाणाऱ्या अफवा, त्यातून भडकणाऱ्या दंगली, राजकारणातील भडक भाषणे, त्यातून समाजाची होणारी दिशाभूल, याशिवाय अतिउत्साह डोंगराच्या माथ्याला, दरीखोऱ्याच्या टोक्याला आणि धबधब्याच्या तोंडाला फोटो काढण्यासाठी जाणारे आणि कायमचेच फोटो जाणारे महाभाग पाहिले की मन सुन्न होते, विचार कुंठित होतात आणि मेंदू बधीर होऊन जातो. खरं सांगायचं झालं तर स्मार्टफोनचा वापर फक्त नवयुवकच करतात असे म्हणता येणार नाही, कारण आज लहान बालकापासून ते वयोवृद्धापर्यंत सारेच तासन तास स्मार्टफोनमध्ये गूढ झालेले असतात. पूर्वी येता जाता बाळा अभ्यास कसा चाललाय असे म्हणणारे काका त्या स्मार्टफोनवर पीएचडी करतात का असा प्रश्न पडतो. पूर्वी नातवंडांना अंगणात गोष्टी सांगणारी आजी आज त्याच अंगणात फोनवर बोलताना दिसेल. पूर्वी अंगाईगीत ऐकून झोपी जाणारे बाळ आज कार्टून्स बघितल्याशिवाय झोपीच जात नाही. आज तरी आपण नक्कीच जागे झाले पाहिजे, नाहीतर भविष्यातील भविष्यातील जीवनाचे वर्णन शब्दांनी करताही येणार नाही. स्मार्टफोनने फक्त नुकसानच होते असे म्हणता येणार नाही, कारण माहिती आणि तंत्रज्ञान three G, four G, five जीच्या आधुनिक जमान्यात स्मार्टफोनना नकार देणे विवेक शून्यच ठरू शकते. चला तर स्मार्टफोनचा सतसत विवेक बुद्धीने वापर करूया, म्हणजे स्मार्टफोन सारखे दुसरे विश्वज्ञान मिळवून देणारे यंत्र ठरूच शकणार नाही. शेवटी एवढेच म्हणेन.
शेवटी एवढेच म्हणेन, स्मार्टफोनचा अतिरेकी वापर सोडून देऊया, स्मार्टफोनचा अतिरेकी वापर सोडून देऊया. ज्ञान व माहितीसाठीच स्मार्टफोनचा वापर करूया, ज्ञान व माहितीसाठीच स्मार्टफोनचा वापर करूया. थोडे मनोरंजन थोडी करमणूक करूया, थोडे मनोरंजन थोडी करमणूक करूया. मग मात्र मैदानावर मनसोक्त खेळूया, मग मात्र मैदानावर मनसोक्त खेळूया. मन लावून जीव लावून अभ्यास करूया, मन लावून जीव लावून अभ्यास करूया. संत महंतांची पुस्तके वाचूया, संत महंतांची पुस्तके वाचूया. रा ज्ञानेश्वर रामानुज डॉक्टर कलाम होऊया, ज्ञानेश्वर रामानुज डॉक्टर कलाम होऊया आणि आपल्या भारताचे नाव रोशन करूया, आपल्या भारताचे नाव रोशन करूया. श्वेत हरित गव सिंधु पुकारे कलाम कलाम सलाम सलाम. श्वेत हरित गव सिंधु पुकारे कलाम कलाम सलाम सलाम. हर्षित जनगण गर्वित मन कलाम कलाम सलाम सलाम. हर्षित जनगण गर्वित मन कलाम कलाम सलाम सलाम. धन्यवाद.